ही ट्रे बघू शकता, 150 रुपयाला जोडी असेल ही. हे ज्यूसचे ग्लास 150 रुपयाला 2 पीस येतील. हे 6 ग्लास 260मध्ये, 120मध्ये 6 कपचा सेट येईल. हे पण 120मध्ये, 140मध्ये. हे 150 रुपयाला येईल. हे पण 150 रुपयामध्ये, 140मध्ये ट्रे सहित कप 100 रुपयामध्ये. हे बघू शकता 170मध्ये, 380मध्ये, 180, 180, 270मध्ये एक कप बघू शकता डिझाईन वगैरे.
Maji Nashik City चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासाठी आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कपबशा वगैरे दाखवणार आहे. अतिशय कमी किमतीत एकदम चांगली क्वालिटीमध्ये भेटणार आहे नाशिकमध्ये सैलानी बाबाजवळ आणि अन्वी गिफ्ट्समध्ये आलो आपण. चला आजचा व्हिडिओ सुरुवात करू.
पिशवी बघू शकता तुम्ही, बाजारसाठी, भाजी मार्केटसाठी कशाला वापरू शकता. वॉशेबल पिशवी असेल आणि मोठी पण असेल भरपूर. 150 रुपयामध्ये ही फक्त. हा पीस बघू शकता, हा फक्त 400 रुपयामध्ये असेल. क्वालिटी असेल, 6 ग्लास आणि एक जग असेल, काचेचा असेल. ही ट्रे बघू शकता, 150 रुपयाला जोडी असेल ही. हे ज्यूसचे ग्लास 150 रुपयाला 2 पीस येतील. हे 6 ग्लास 260मध्ये, 120मध्ये 6 कपचा सेट येईल. हे पण 120मध्ये, 140मध्ये. हे 150 रुपयाला येईल. हे पण 150 रुपयामध्ये, 140मध्ये ट्रे सहित कप 100 रुपयामध्ये. हे बघू शकता 170मध्ये, 380मध्ये, 180, 180, 270मध्ये एक कप बघू शकता डिझाईन वगैरे.
व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करा. मी तुमच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं तर 15-20 व्हिडिओ अजून उद्या परवा घेऊन येईल मी तुमच्यासाठी. तुम्हाला कोणती वस्तू पाहिजे कमेंट करून नक्की सांगा, ती वस्तू तुम्हाला दाखवेल मी. आणि तुमचं बजेट किती ते पण सांगा, त्या हिशोबाने मी व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद.